जामखेड शहरामध्ये त्रिदल आजी माजी सैनिक संघ तसेच शिवनेरी अकॅडमीच्या वतीनं कारगिल दिन साजरा करण्यात आलाय. जामखेड शहरात त्रिदल आजी माजी सैनिक संघ आणि शिवनेरी अकॅडमीच्या वतीनं जुने बसस्थानक ते लणा होशिंग विद्यालयापर्यंत तिरंगा रॅली काढत जय जवान जय किसानच्या घोषणा देत कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. तर याप्रसंगी त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचा दुसरा वर्धापन दिन देखील साजरा करण्यात आला. कारगिल युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना वीर पत्नी रोहिणी जगताप आणि सर्व बहादूर जवानांकडून आदरांजली अर्पण करण्यात आली. 1999 मध्ये 3 मे ते 26 जुलै भारतीय सैन्याने पाकिस्तान सेनेविरुद्ध कारगिल युद्धात विजय मिळवून अशक्य ते शक्य करून दाखवलं. त्यात तोलोलिंग, टायगर हिल आदी पाकिस्तानने कब्जा केलेली ठाणी भारतीय जाबाज सैन्याने मोठ्या धडाडीनं जिंकली आणि म्हणूनच 26 जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या कार्यक्रमाची सुरुवात शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वाले यही बाकी निशां होंगे या देशपंक्तीच्या वाक्यानं संघाचे सचिव शहाजी ढेपे यांनी केली. तर प्रस्तावना उपाध्यक्ष कांतीलाल कवादे यांनी केली. यावेळी नायब तहसीलदार मनोज भोसेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे, मुख्याधिकारी अजय साळवे, प्राध्यापक मधुकर राळेभात, मार्केट कमिटीचे सभापती शरद कारले, SBIचे शाखा उपाधिकारी अनिल भोसले, माजी नगरसेवक दिगंबर चव्हाण, भाजप अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष सलीम बागवान, संघ अध्यक्ष पाटोदा शिवाजी पवार आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आजी माजी संघटनेचे अध्यक्ष आहेत गोरे साहेब, कवडे साहेब आणि भेगडे सर वारंवार आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. एखादा शहीद जवान झालेला असतो, त्यांच्या मिसेसला पेन्शन चालू करणं असो किंवा त्यांचे जे काही पेन्शनचे प्रॉब्लेम असो, जसं सैनिकांचं आणि SBIचं नातं हा सैनिक सेवेत भरती झाल्यापासून चालू होतं. सुरुवातीला त्याचं आणि त्याच्या आईंचं जॉईंट अकाउंट ओपन केलं जातं, त्याच्यानंतर त्यांचं आणि त्यांच्या पत्नीचं जॉईंट अकाउंट ओपन केलं जातं, त्याच्यानंतर सॅलरी आल्यानंतर त्यांना प्लॉट परचेससाठी SBI loan देते, त्याच्यानंतर घर बांधायचं असतं, थोडं सेटल झाल्यानंतर ते गाडी घेतात, नंतर रिटायरमेंटला आल्यानंतर पेन्शनसुद्धा SBIमध्येच असते त्यांची, त्याच्यानंतर त्यांना पेन्शन लोनची गरज पडते. तर याच्यामध्ये भारतीय स्टेट बँक सदैव सेवा देण्याचा प्रयत्न करते. मी सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या वतीने, भारतीय स्टेट बँकेच्या वतीने सर्व माजी सैनिकांना किंवा जे आजी सैनिक आहेत त्यांना पण चांगल्या चांगली प्रकारची सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. ओके, तुम्हाला जरी ब्रँचमध्ये काही आमच्या शाखेमध्ये प्रॉब्लेम आला तरी शाखा अधिकारी, उपशाखा अधिकारी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांच्या दालनात जाऊन, त्यांच्या टेबलला जाऊन तुम्ही तुमचं काम करून घेऊ शकता.
या देशाला एक युद्ध करण्याची वेळ आली.
आणि त्या युद्धामध्ये हा देश ओढला गेला असताना या देशातील बहादूर सैनिकाच्या जीवावरती आपण ते युद्ध जिंकलं. खरं तर ज्या देशाने ते युद्ध आपल्यावरती लादलं होतं, ओढवलं होतं, तो देश कोणी एकेकाळी या देशाचा हिस्सा होता, या देशाचा एक भाग होता. परंतु इंग्रज या देशातून जाताना या देशाचे काही तुकडे करून गेले आणि जे तुकडे होतात ते तुकडे झाल्यानंतर या दोन देशामध्ये वैरत्वाची भावना निर्माण होते. आपण सर्वसामान्य शेतकऱ्याची माणसं, शेतकऱ्याची पोरं किंवा ग्रामीण भागातली माणसं, जर चुकून दोन भावाचा वाद झाला तर आपल्याकडे जुनी म्हण असायची, सक्का भाऊ पक्का वैरी.
हर्ष उल्हास करण्याची, एन्जॉय करण्याचे जे दिवस असतात, जे आपण परिवारामध्ये दिवाळी साजरी करतो, ते सर्व त्यांचे त्या बॉर्डरला गेलेले असतात. आणि या त्यागामध्ये निव्वळ त्या जवानांचाच त्याग नसतो, तर घरी एकटी त्यांची पत्नी जी असते तिचा सुद्धा तेवढाच त्याग असतो, तिच्या मुलांचा सुद्धा तेवढाच त्याग असतो. त्याला वडील असून सुद्धा नसल्यासारखेच असतात, कारण इतक्या वर्ष ती मुलं सुद्धा तोपर्यंत 12वी पास ग्रॅज्युएट झालेली असतात आणि ते काय 3 महिन्याने 6 महिन्याने तुम्ही सुट्टी घेऊन येता, 10-15 दिवस सुट्टी घेऊन येता. परंतु एखादी व्यक्ती आजारी पडला, त्याला सांगितलं एका दिवसात गोळ्या घेऊन टाक, तर त्याचंही घातकच असते ते. तसं तुम्हाला वर्ष वर्षभर आपल्याला सुट्टी मिळत नाही, काही मिळत नाही आणि नंतर आपण येतो काही दिवस, ते काही क्षणच असतात, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला तिथे जॉईन होऊन तीच सेवा करावी लागते. तर ह्या सर्व आपल्या सेवेमध्ये आम्ही जे अनुभवलेलं आहे की या आपल्या सैनिकांच्या पत्नींचा सुद्धा तेवढाच त्याग आहे. त्या माता भगिनी आपला पती बॉर्डरला असताना आपल्या मुलांना जे घडवतात आणि आपला संसार सांभाळून ठेवतात. आपण फक्त पैसे पाठवू शकतो, आपण सैनिक काय करू शकतो, त्यांना फक्त पैसे पाठवत असतो, परंतु त्यांना ज्या बाकीच्या गोष्टींची आवश्यकता असते मित्रांनो, ज्या संकटामध्ये आजारपणामध्ये त्यांना जी भावनिक साथ असते ती आपण त्यांना देऊ शकत नाही. हा त्या सर्व माता बहिणींचा त्याग आहे. आणि त्या मातेच्या मनामध्ये कायम एक भीती असते की तिच्या कपाळावरचं कुंकू कधी पुसलं जाईल, कारण कधी
त्रिदल माजी सैनिक संघटनेने इथून पाठीमागच्या काळात देखील सामाजिक हिताचे कार्यक्रम असेच सातत्याने चालू आहेत. त्याच्यामुळे एक तरुण वर्गाला त्या निमित्तानं प्रेरणा मिळत आहे. आपल्या सैनिकांनी अतिशय आपल्या जीवनाचं बलिदान दिलं तेव्हा कारगिल विजय दिवस आपल्याला साजरी करायला मिळाला. त्याच्यामुळे त्रिदल माजी संघटनेच्या मी खूप खूप आभारी. खरं तर इथून पुढच्या काळात देखील आमच्या तरुण वर्गांना अशा कार्यक्रमाची निश्चितपणे गरज आहे. त्याच्यामुळे भोरे साहेबांना मी विनंती करतो, सामाजिक कुठलेही कार्यक्रम असतील, आमचा आबांचा आमचा सातत्यानं आमचा उपस्थित राहण्याचा, तुम्हाला फुल सपोर्ट करण्याचा प्रयत्न आहे.
भारतीय होने के हमें गर्व है कि ये कारगिल का युद्ध पाकिस्तान के साथ हुआ था, फिर भी हमने उसमें विजय प्राप्त की और हमें गर्व से कहना पड़ता है कि हम भारतीय हैं। और आज हम जिस मुकाम पे बैठे हैं, ये एपीजे अब्दुल कलाम के सभागृह में बैठे हैं। इनका कल इस दुनिया से 27 जुलाई को रुखसत हुए थे और उनकी पुण्यतिथि कहा जाएगी, कल उनकी पुण्यतिथि है। एपीजे अब्दुल कलाम साहब के बारे में बताया जाए तो उनका ये जीवन नौजवानों के लिए प्रेरणादायी जीवन बना है। अगर देखा गया तो राष्ट्रपति बने थे, मिसाइल मैन थे, लेकिन जब आखिरत का वक्त था, जब लास्ट उनकी प्रॉपर्टी गिनने का वक्त आया तो क्या था उनके पास? 2500 किताबें, 5 ड्रेस और एक छोटा सा घर। मेरे भाइयों, सोचने की बात है, इतने बड़े मुकाम पे जाने के बाद एक आर्मी का अधिकारी, एक देश का राष्ट्रपति क्या लेके जाता है?
या कार्यक्रमाप्रसंगी वीर नारी संगीता घोलप, विजया पवार, सुनीता पवार, शोभा नागरगोजे, कल्पना सांगळे कोल्हे तसेच त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे सदस्य सुग्रीव आडाळे, राजकुमार भराटे, शांतीलाल जायभाय, अरविंद जाधव, हरिभाऊ कदम, अमोल राऊत, पोपट सांगळे, नानासाहेब कारले, सूर्यकांत खर्डे, अशोक चव्हाण, जगन्नाथ धर्माधिकारी, बळीराम ढाळे, वसंत माळवे, नवनाथ आंधळे, रामचंद्र वाळुंजकर, बबन नाईक, नंदकुमार नागवडे, जयसिंग तुपेरे, विजय नागरगोजे, दत्तात्रय डिसले, चंद्रकांत साळवे, मनोज निमोणकर, त्रिंबक जगदाळे, रामेश्वर यादव, सानप मेजर, गोरख आजबे, कचरू घोडके, महादेव कारले, गणेश कदम, आष्टी संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले, दादासाहेब खेडकर, कारगिल योद्धा रोहिदास पगारे, सतीश ढवळे तसेच शिवनेरी अकॅडमी, ITI आणि लोकमान्य शाळेचे विद्यार्थी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी आभार अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी मानले.
आज 25वा कारगिल विजय दिवस, ज्याला आपण सिल्वर जुबली रौप्य महोत्सव म्हणतो, आज या ऐतिहासिक दिनानिमित्त आम्ही त्रिदल सैनिक संघटना जामखेड सर्वांच्या वतीने आज या तरुण पिढीला एक इतिहास साक्षी राहावा म्हणून आणि प्रेरणा मिळावी म्हणून हा ऐतिहासिक दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे. या दिनानिमित्त सर्व आलेले अतिथी, वीर माता, वीर नारी, ITI college, Lokmanya शाळा, सर्व शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी आणि सर्व आजी माजी बहादूर सैनिक सर्वांनी येऊन या ऐतिहासिक दिनाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि या कारगिल दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपल्या तरुण पिढीला साक्षी ठेवण्यासाठी करत राहू ही ग्वाही देतो आणि थांबतो.
आज 25वा सिल्वर जुबली कारगिल विजय दिवस तसेच त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड दुसरा वर्धापन दिनानिमित्त आलेल्या सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, प्रशासकीय अधिकारी, राजकीय व सर्व पंचक्रोशीतील त्रिदल आजी माजी सैनिक बहादूर जवान तसेच आमच्या संघाच्या सदस्या वीरनारी शहीद पत्नी रोहिणी जगताप मॅडम व सर्व मुख्य अतिथी यांच्या उपस्थितीमध्ये आज सिल्वर जुबली 25वा कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सर्वांना आलेल्या सर्व मान्यवरांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी समीर शेख, news today 24, Jamkhed, Ahmednagar.